नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही चार ओळींची वीण आहे. ही रिव्हर्सिबल वीण आहे. एका बाजूने याप्रमाणे दिसते आणि दुसऱ्या बाजूने याप्रमाणे दिसते. अतिशय सोपी अशी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण चार ओळींची आहे आणि ही विणण्यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. सुईवर दोन अधिक एकच्या पटीमध्ये हे टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके एक्स्ट्रा आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर ओळीच्या सुरुवातीचा जो पहिला स्टार असतो त्याच्या आधी एक सुलट विणायचा आहे. पहिल्या स्टार नंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक याप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर. हेच दोन टाके शेवटपर्यंत रिपीट करायचे आहेत. एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, धागा बाहेर. शेवटचे तीन टाके उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. एक सुलट, आत धागा घ्यायचा, टाका उचलून घ्यायचा, धागा बाहेर. शेवटी तीन टाके राहिलेले आहेत, म्हणजेच ओळीच्या शेवटी जो स्टार असतो त्यानंतर दोन सुलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण उलट विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. फक्त एजिंगचे टाके ज्याप्रमाणे आहेत त्याप्रमाणे विणायचे आहेत. बाकी ही स ओळ सगळी उलट विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे, तो सुलट विणला. दुसरी ओळ पूर्ण झाली. आता तिसरी ओळ सुलट बाजूला पहिला एजिंगचा टाका आहे. त्यानंतर पहिल्या स्टारच्या आधी एक सुलट विणायचा, ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, एक याप्रमाणे उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट. एजिंगचा टाका उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटी आत धागा घेऊन एक उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट. याप्रमाणे रिपिटेशन पूर्ण झालेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे, तो सुलट विणायचा. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला पहिला सुलट विणायचा एजिंगचा, त्यानंतर ही पण ओळ पूर्ण उलट विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. चौथी ओळ दुसऱ्या ओळीप्रमाणेच विणायची आहे. पूर्ण उलट विणली, चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही वीण तयार होते. हे बघा, ही एका बाजूने याप्रमाणे दिसते.
आणि पाठीमागच्या बाजूने साबुदाणा वीण आहे त्याचप्रमाणे, पण थोडीशी ही वेगळी दिसते. ही पण वीण छान दिसते. अगदी कमी वेळात एखादा प्रोजेक्ट पूर्ण करायचा असेल तर तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. ही वीण सॉक्ससाठी, शूजसाठी किंवा स्लीपर्ससाठी, त्याचप्रमाणे जॅकेट, टोप्या, गळपट्टी, कानपट्टी यासाठी वापरू शकता. जेंट्स स्वेटरसाठी सुद्धा ही चांगली दिसते. मिक्स अँड मॅच करायची असेल तेव्हा सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. अगदी सोपी अशी चार ओळीत होणारी आणि ऑल इन वन अशी ही वीण आहे. लक्षात ठेवायला पण खूपच सोपी आहे, काहीही यामध्ये व्हेरिएशन नाही आहे, अगदी सहज विणता येते. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.